सोलापूर शहरातील शास्त्रीनगर येथील एका कत्तलखान्यावर छापा टाकून पोलिसांनी डांबून ठेवण्यात आलेल्या बत्तीस जनावरांची सुटका केली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कत्तलखान्यात शेतीस उपयुक्त असलेले जनावरे बेकायदा ठेवण्यात आल्याची माहिती शहरातील गोरक्षकांना मिळाली होती. गोरक्षकांनी ही माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी दिली. पहाटे सहा वाजण्याच्या दरम्यान सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी शास्त्रीनगर येथील एका कत्तलखान्यावर छापा टाकला. कत्तलखान्यात अडगळीच्या ठिकाणी शेती उपयुक्त गोवंश डांबून ठेवल्याचे निदर्शनास आले. यामध्ये पंधरा देशी खिलार, सतरा जनावरे मिळून आले. जनावरांना कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवण्यात आले होते. अनेक जनावरांना इजा झाली होती. जनावरांना अनेक दिवसापासून काहीही खायला प्यायला न देता ठेवण्यात आले होते. सोलापूर महानगरपालिका कोंडवाडा प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्याशी संपर्क साधून कोंडवाडा वाहन घटनास्थळी बोलावण्यात आले. घटनास्थळावरून सर्व जनावरे अहिंसा गोशाळा येथे सोडण्यात आले. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी सोलापूर शहर सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस अधिकारी विठ्ठल काळजे, मानद पशु कल्याण अधिकारी महेश भंडारी, गोरक्षक पवनकुमार कोमटी, मानद पशु कल्याण अधिकारी प्रशांत परदेशी तसेच बजरंग दलातील सर्व गोरक्षक व अहिंसा गोशाळेचे सहकार्य लाभले.